आता मस्त वाटतं ना.
ಹಂತ ನನಗೆ ಹೋಟೆಲ್ ಹೋಯ್ತಾರ ಪೂಜಾ ಅವನಿಗ.
चल, आपला आहे, याचा भाऊ आहे म्हणून तिला मी लय लाड करत.
हाय गाईज.
सांग तुला.
तर या.
हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आलोय प्रति बालाजीला. माझ्याकडे ताई, जिजू वगैरे व तिचे दोन मुली पूर्वी, साईशा वगैरे आलेले. ते येऊन पुण्याला 2 दिवस झाले, पण आम्ही व्हिडिओ काढ शूट केला. तर आता इथून दर्शन घेऊन आमचं जेजुरीला जायचं प्लॅन आहे. आम्ही आज दिवसभरात काय काय करतो ते नक्कीच बघावं. आमच्याशी असेच कनेक्ट राहा. आवाज क्लिअर येत नसेल कारण हवा खूप सुटलेला आहे पाठी. चला, स्टे ट्यून.
दर्शन करायला चाललो.
इकडे व्हिजिट मारत आहे, त्यामुळे आमची एक छोटीशी फॅमिली, स्वीट फॅमिली. आता बघू कसं काय इकडे हा एन्जॉयमेंट भेटतंय.
तुम्ही पण दर्शन घ्या.
माझा साडू, माझा मित्र, तो घेऊन आलाय. आता इकडे दर्शन घेणार, त्याच्यानंतर मग आमचा प्लॅन आहे पुण्याचं जय मल्हार जेजुरी, जय मल्हार जेजुरी आहेत.
110.
तुम्ही पण या, दर्शन घ्या.
खूप खूप मजा येते. वातावरण तर एकदम चिल मारल्यासारखं आहे. आता काय सांगू तुम्हाला, माझ्याकडे तर शब्दच नाहीत. आहे ना बेटा?
तुम्ही मुंबईचे लोक ना?
आम्ही मुंबईचे. पण कसं आता असं वाटतं आम्ही इकडेच सेटल व्हावं, पुण्याला सेटल व्हावं आम्हाला असं वाटतंय.
तुम्ही पण एकदा visit करा, खूप छान आहे बघण्यासारखं एकदम. तुम्हाला खूप काही बघायला दिसेल, आंब्याचे झाड, परत तांदूळ.
बाजूबाजूला. हे खूप चांगली पद्धत आहे.
तिकडे लावू का?
20 लिटरच्या याच्यामध्ये. कुठून काय?
हे माझे मिस्टर आणि हे माझे जिजू, हे मी पूजाची बहीण.
आणि आमचं हे क्यूट
हे आमचं छोटस बेबी आणि ती आहे पूर्वी.
जन्म झाल्यापासून बेबी अशी फिरत आहे की काय बाबा, तिचा पत्ताच नाही. हा, लवकर हातात लागतच नाही ती.
जिजू पहिल्यांदा म्हणले बघा श्रीकांत.
हा?
हे आमचे श्रीकांत छान ಕಾಣಿಸುತ್ತ ನೋಡ್ರಿ.
थोडे थोडे माणसं.
ಸಾಕ ಈ ಕಡೆ ನೋಡಿ ಜರ.
माल देतो ना मोठी. माल देतो ना मोठी.
थंड सुतरला.
उमऱ्याचं झाड आहे इकडं.
ए इकड बा. दत्त महाराज.
किती थंड आहे रे बाबा, एसी काय फेलायच्या पुढे. हे आधीच बांधलेलं आहे बघ.
ए डुंगी पिलू.
नको ग, झोपले झोपू दे बाळा. झोप म्हणतो.
तगो मत.
अशामध्ये मोठे पाहिजे होते.
ए दुखणे तिकडे इथे मला हे चला ना. इथे भरपूर सारे चिक्कू लागलेले आहेत. आता आम्ही घेणार आहेत. त्यांनी आम्हाला घे बोललेले. छान आहेत ना पिलू चिक्कू?